नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 20 ऑगस्ट 2024. जर पाहिलं आपण परिस्थिती तर आपण पहा मागं सोयाबीन तुम्हाला दिसत आहे. तर सोयाबीन ही जी आहे तर आज 20 ऑगस्ट, तर गेली 10-15 दिवसापासून अपुऱ्या पावसामुळं सोयाबीन पिकाला या अजून काही भागामध्ये, सर्व भागामध्ये नाही, 4-5 3-4 दिवसापासून बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे शेतकरी तर मित्रांनो. त्यामध्ये वाहवणीसुद्धा पाऊस पडलेला आहे, ओढे नालेसुद्धा वाहवलेली तर आणि काही भागामध्ये अजून बऱ्याच भागामध्ये पाऊस पडल्याचा राहिलेला आहे उर्वरित. तर त्यामध्ये पहा ह्या भाग जो भागामध्ये म्हणजे पाथरीचा पूर्व पाथरीचा सॉरी पाथरीचा हा पश्चिम भाग आहे. भागामध्ये जवळपास ह्या माझ्या भागामध्ये 30-40 खेड्यामध्ये अद्याप अजून पाऊस 3-4 दिवस झाले सुरू झालेला आहे, पण तिथं अजून पाऊस आलेला नाही. तर ही पहा म्हणजे दुपारच्या पाऱ्यामध्ये म्हणजे 11 वाजल्यापासून तर 2-3 वाजेपर्यंत सोयाबीन थोडी सुकायला लागलेली आहे. तर सध्या पुढची परिस्थिती अशीच परिस्थिती बऱ्याच ठिकाणी अजून. आणि पाऊस जे पाहिलं आहे तर आपण तर तापमान खूप वाढलेलं आहे आणि भीषण गरमी यामध्ये पिकांना पावसाची आवश्यकता, पण ते पाऊस वेळेवर तसा सुरू झालेला आहे म्हणावं लागेल आपल्याला. कारण आपण सुद्धा सांगितलं होतं की पावसामध्ये खंड पडणार आहे, पण तो खंड तर पडलेला आहे, पण तीव्र स्वरूपाचा खंड पडलेला नाही. ही चांगली गोष्ट शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपले पिकं जे आहे ते पिकाची वाढ जी आहे ह्यावर्षी खूप झालेली आहे. आणि पिकाची वाढ जर खूप झालेली असेल तर पाऊससुद्धा त्याला जास्त लागतो, पाणी त्याच्यात जास्त लागतं आणि आपल्याला वेळेवरच यावर्षीसुद्धा पाऊस येत आहे. म्हणजे ऑगस्टमध्ये आपण जे खंड सांगितलं होता पण त्याच्यामध्ये तीव्र खंड पडलेला नाही, ही चांगली गोष्ट आहे. आणि पण आता आज 20 तारीख आहे, 20 तारखेपासून पुढे मात्र पाऊसमान वाढणार आहे त्यामध्ये. आणि आपण परवाच्या व्हिडिओमध्ये म्हणजे काल तर आपण व्हिडिओ टाकलेला नव्हता, परवाच्या व्हिडिओमध्ये 18 तारखेच्या व्हिडिओमध्ये आपण 3 जिल्ह्याचा अंदाज दिला होता. त्यामध्ये बीड, जालना आणि परभणी. तर या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की तापमानामध्ये घट होणार, म्हणजे 20-21पासून पुढे तापमानामध्ये घट होणार. तर कोण तापमानामध्ये घट होणार म्हणजे जे आपल्याला तापमान 7-8 दिवसापासून जे तापमान पडत आहे त्याच्यामध्ये घट होणार आणि गरमीमध्ये थोडी घट, थोडी जास्त नाही. पण सध्या हे ऑगस्ट महिना सुरू आहे, तर ऑगस्ट महिन्यामध्ये हीट टेम्परेचर, ऑगस्ट आणि सप्टेंबर हीट टेम्परेचर आणि गरमी तर असतेच, पण त्याच्यामध्ये थोडी घट होणार आहे. तर सध्या जर आपण पाहिलं तर काल बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये जालना जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, आता पाऊस परभणी आणि जालना जिल्हा, परभणी आणि हिंगोली जिल्हा बॉर्डर, यवतमाळ नांदेड जिल्हा बॉर्डर, म्हणजे त्या भागामध्ये जास्त पाऊस पडलेला आहे. आणि एकंदर जर पाहिलं आपण गोदावरी किनारपट्टा आहे तो तो उत्तर आणि दक्षिणेकडच्या साईड, त्या भागामध्ये अजून एकूण 20 किलोमीटर आणि ही साईड 20 किलोमीटर, ह्या भागामध्ये मात्र अजून पाऊस अद्याप कमी आहे, 20 ते 30 किलोमीटर अंदाज, म्हणजेच दोन्ही साईडच्या 20 ते 30 किलोमीटर या परिसरामध्ये पाऊस कमी, पण तिथंसुद्धा पाऊस येणार आहे.
पाहू शकता तुम्ही सध्या आता व्हिडिओ काढताना किती घाम आलेला आहे, म्हणजे ते लगेच आता सकाळची गरमी ही त्याच्यामध्ये, पण ह्याच्यामध्ये थोडी तापमानामध्ये थोडी घट दिसून येईल. म्हणजे वारे जे आपल्याला अरबी समुद्रातून ज्यावेळेस आता लो प्रेशर सुरू, अरबी समुद्रामधून लो प्रेशर कमी होईल व त्यावेळेस लगेच आपल्याला वारे ज्यावेळेस येतील त्यावेळेस हवा येईल, त्यावेळेस मात्र इथं गरमी कमी होईल, म्हणजे गरमी आणि तापमानामध्ये थोडी घट होईल. आणि आपण त्या अंदाज 18 तारखेला दिलेला आहे. तर सध्या पाहू शकता, तर आज आहे 20, तर पावसाची शक्यता उद्या 21 तारीख 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान बऱ्याच भागामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि पुणे विभाग या भागामध्ये, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा व ते सुद्धा पाऊस त्या प्रकारे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई, माजलगाव, धारूर, केज, गेवराई आणि आष्टी या तालुक्यामध्ये सुद्धा पडण्याची शक्यता चांगला जोरदार स्वरूपाचा म्हणजे 21 ते 23 दरम्यान. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पडणार आहे शेतकरी मित्रांनो, औसा, निलंगा लातूर जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये म्हणजे अहमदपूर या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस चांगला पडण्याची शक्यता आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर, भूम, परांडा इथं ह्या तालुक्यामध्ये आज दुसरे तालुके आहेत त्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. तसेच पंढरपूर सोलापूर जिल्हा त्या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. मोहोळ या भागामध्ये सुद्धा आपल्याला एका शेतकरी आपल्याच शेतकरी मित्रांची कमेंट होती त्यांची की आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये पाऊस काय वातावरण सांगा. तर मोहोळ तालुक्यामध्ये सुद्धा तुमच्या पाऊस येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये मोहोळ या तालुक्याच्या भागामध्ये बऱ्याच भागामध्ये म्हणजे सोलापूरच्या तालुक्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे ह्या तीन पुढच्या 21 ते 23 दरम्यानमध्ये. तसेच कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, सातारा या भाग जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे 21 ते 23 दरम्यान. तर छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये ह्या म्हणजे 21 ते 23 दरम्यान तिथं सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये आणि नांदेड, आता नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे त्यामध्ये. आणि जर पाहिलं आपण तर नगर आणि नाशिकचा भाग, नगर आणि नाशिकच्या भागामध्ये सुद्धा 21 ते 23 दरम्यान बऱ्याच भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण जर 23च्या पुढे जर पाहिलं तर 23च्या पुढे मात्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये 23 24पर्यंत तो दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस राहील. 24च्या पुढे मात्र दक्षिण महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल आणि तो विदर्भाकडे पाऊस मग सरकेल. तर ट्रफ रेखा जी आहे ते विदर्भाकडे सरकेल. विदर्भामध्ये मात्र 24, 25, 26 या तारखेला, 24, 25, 26 या तारखेला विदर्भामध्ये भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, भंडारा, आणि अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथं सुद्धा खंडाचा प्रभाव कमी होईल, म्हणजे खंड नाही, खंड तिथं संपणार आहे. म्हणजे तिथे सुद्धा 23, 24, 25, 26 या 3 तारखेमध्ये त्या पुढील ऑगस्टच्यामध्ये पाऊस अत्यंत जास्त होईल तिथे. आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा 23 ते 26च्या दरम्यान मात्र मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नाशिक विभागामध्ये आपण तर नगर जिल्ह्यात सांगितलेलं आहेच, तर त्यामध्ये नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जे आहेत गुजरात लगतचे काही जिल्हे आहेत, 3 जिल्हे जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा 23 ते 26च्या दरम्यान मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या पावसामुळे थोडी धरण क्षेत्रामध्ये पाण्याची सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. जास्त प्रमाणामध्ये नाही पण थोड्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे 23च्या दरम्यान. हे झालं आपला 26 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज. आता माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.